हा मंडळी, काय चाललं? हे आमचं पार्टनर बसलं इथं एडिटिंग करणारा, कॅमेरा पण येते. सकाळी सकाळी झालंय आता, शूटिंगला जायचं आम्हाला, त्याच्यासाठी सकाळी सकाळी झालंय जरा. बोला कॅमेरामन काहीतरी बोला ना, बोला ना. <laughs> कॅमेरामन येते आमची. सकाळी सकाळी आलं इकडं. सकाळी गावाकडचं व्ह्यूज पाहतो, दाखवतोय मी तुम्हाला. सकाळी सकाळी वातावरण गावाकडचं. मग कॅमेरामन कुठं जायचं आज? काय कॅमेरामन बोलायला तयार नाही बुवा. हो कॅमेरामन इकडं पा. <laughs> हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.